जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Rangbhumi मध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण जे आहे ते तमाशावरची जी घटती लोकप्रियता आहे, खडा तमाशाची जी लोकप्रियता घटत आहे त्याच्यामागे नेमकं कारण काय आहे आणि कोणत्या कारणास्तव जे आहे ती लोकप्रियता आता तमाशाची घटत आहे. आणि त्याच्याऐवजी मित्रांनो, जे तमाशाचे कार्यक्रम अगोदर होत होते, आता त्याच्याऐवजी दिवसाला लावणीचे प्रोग्राम घेतले जात आहे, रेकॉर्डिंग डान्स घेतले जात आहे, कव्वालीचे प्रोग्राम घेतले जात आहे, कीर्तनाचे प्रोग्राम घेतले जात आहे. याच्या मागचं नेमकं कारण काय आहे आणि लोकांची जे रुची आहे ते खडा तमाशामधून धीरे धीरे कमी का होत आहे, याच्याकरता एक anylisis आपला व्हिडिओ आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर जे खडा तमाशा क्षेत्रातील उत्कृष्ट कलावंत डान्सर होते दीपक उर्फ बंटी यांचं जे निधन झालं त्याच्याकरता सर्वांना जे दुःख झालेलं आहे, सर्व शाहीर क्षेत्रात किंवा जे खडा तमाशाचे प्रेक्षक असतील ज्यांना जे दुःख झालेलं आहे ते फार मोठं आहे. आणि जी पोकळी आहे ही ती पोकळी भरून निघणे फार म्हणजे कठीण आहे. उत्कृष्ट डान्सर होते दीपक उर्फ बंटी आणि आजाराच्या कारणामुळे त्यांचं निधन झालं. सर्वप्रथम त्यांना श्रद्धांजली. आणि आता आपल्या विषयाकडे वळूया मित्रांनो. तर बघा, खडा तमाशा अगोदर जे खडा तमाशा आम्ही जेव्हापासून बघत आलेलो होतो किंवा तुम्हीसुद्धा बघलेला असाल, तर अगोदर रात्रीला जे राहते त्या लावणीचा प्रोग्राम किंवा रेकॉर्डिंग डान्स राहत होते आपल्या गावामध्ये. मंडईच्या निमित्त हा प्रोग्राम आयोजित केला जातो. तर रात्रीला रेकॉर्डिंग डान्स झाल्यानंतर अगोदरचे जे शाहीर होते ते लगेच जे रेकॉर्डिंग डान्स जसा संपत होता तसेच स्टेजवर उभे होत होते गणगवळणीकरता. सगळ्यात मोठं कारण मित्रांनो, आता गणगवळणीचा जो राऊंड आहे शाहीर लोकांचा, तो शाहीर आता गणगवळणीचा राऊंड जवळपास 2 ते 3 वाजता खतम होतो. ठीक आहे, म्हणजे 3 वाजता समजा पहिला शाहीरचा गणगवळीचा जो राऊंड आहे तो 12 वाजता चालतो. 12 वाजता शाहीर उभे होतात, गण त्यांचा जो असतो अर्ध्या घंट्याचा असतो, नंतर गवळण होते, जवळपास 1.5 घंट्याचा कालावधी याच्यामध्ये निघून जातो. त्याच्यानंतर 1:30 वाजता दुसरे शाहीर उभे होतात, त्यांचासुद्धा अर्धा घंट्याचा गण राहते. गण झाल्यानंतर त्यांचासुद्धा जो प्लाटिंग वगैरे आपण पकडलं तर त्याचा 1 घंटा जवळपास त्याचासुद्धा 1.5 घंटा त्या प्लाटिंगमध्ये आणि त्या गणगवळीच्या राऊंडमध्ये जातो. आणि पहिला राऊंड संपता संपता मित्रांनो जवळपास 3 ते 3:30चा जो कालावधी उलटून जातो. आणि मित्रांनो, जी प्रेक्षक मंडळी असते ते जवळपास गावातल्यापेक्षा जी बाहेरगावची मंडळी जास्त असते प्रोग्राम बघण्याकरता. आणि त्याच्यामध्ये जर तुमचा शाहीर लोकांचा जो गणगवळीचा राऊंड आहे तो जर 3:30 वाजता संपत असेल तर दुसरा राऊंड जो चालू होतो तो 4 वाजता चालू होतो. आणि पहिलच्या गमतीमध्ये मित्रांनो, अगोदर ज्या गमती होत होत्या त्याच्यामध्ये जवळपास 6 ते 8 राऊंड होत होते.
नाही, आताच्या ज्या गमती आहे मित्रांनो, एका शायराचे फक्त 2 किंवा 3 राऊंड होतात. त्याच्यामुळे आता जे रुची आहे, जेव्हा आपल्याला वाटते की आता गंमत रंगात येईल, त्याच टायमाला जे आहे संपाची सुद्धा वेळ होते. कारण की 4 वाजता जर दुसरा राऊंड चालू झाला तर दोन्ही शायरीचे 2 राऊंड संपायला मित्रांनो रात्रीचे 8 वाजते. 8 वाजल्यानंतर लगेच मग मुजराचा टाईम होतो आणि 3 राऊंडमध्ये जे आहे ते गंमत संपत असते. फार मोठी शोकांतिका आहे आणि याच्याकडे सगळे जे आहे ते दुर्लक्ष दिले करत आहे. शाहीर लोकांनासुद्धा म्हणजे माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही जे आहे ते गणगवळणचे राऊंड जे आहे ते थोडक्यात आटपत चला. जर तुमचा प्रोग्राम लेट सुरू होत असेल तर मान्य आहे, तुम्हाला रोजचे कार्यक्रम असतात आणि रोजचे कार्यक्रम असल्यामुळे तुमचा जो शेड्यूल आहे तो थोडासा विस्कळीत असतो. परंतु तुम्हालासुद्धा आणि प्रेक्षकजनालासुद्धा एवढं भान असू द्या की जे मंडईचा कार्यक्रम आहे प्रत्येक गावात, मग ते गाव कोणतेही असो, वर्षातून एकदा होत असते आणि त्याच्याकरता फार लोक जे आहे ते आतुरतेने वाट बघत असतात. तर शाहीर लोकांना एवढीच विनंती आहे की गणगवळणीचा राऊंड तुमचा 12 वाजेच्या अगोदर निपटवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लोकांची रुची त्या कार्यक्रमात वाढून राहील. 12 वाजता जर दोन्ही गणगवळणीचे राऊंड संपले मित्रांनो तर जवळपास 6 राऊंड आपल्याला बघायला मिळू शकतात रात्रीचे 9 वाजेपर्यंत आणि खरी दुय्यम काय आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे, आता खऱ्या दुय्यमेचा जो प्रोग्राम दुसरा राऊंड जेव्हा सुरू होतो, शाहीर लोक म्हणतात आता इथून खऱ्या दुय्यमेला सुरुवात, आणि खऱ्या दुय्यमेला सुरुवात होता होता लगेच शेवट पण होऊन जातो, तरी आपल्याला कळत नाही की खरी दुय्यम नेमकी केव्हा सुरू होणार आहे. कारण की सायंकाळच्या 6 वाजेपर्यंत दुसरा राऊंड चालू होतो आणि दुसऱ्या राऊंडला जे जवळपासचे गावकरी मंडळी असेल, जे प्रेक्षक मंडळी असेल, ते आपापल्या गावाला निघून जातात. आता अगोदर सर्व जे गणगवळणीचे राऊंड आहे मित्रांनो 10 वाजेच्या आत खतम होत होते. आता ते शक्य नसले तरी 12 वाजेच्या आत गणगवळणीचे राऊंड जमेपर्यंत तरी खतम करायला हवे, जेणेकरून दुसऱ्या राऊंडपासून लोकांना बघायला मजा येतात. आता पहिला राऊंड म्हणजे मित्रांनो गण तोच असतो, गवळणसुद्धा तेच असते, प्लाटिंगसुद्धा तेच असते, त्यामुळे रेग्युलर रेग्युलर लोकं बघूनसुद्धा जे आहे ते बोर झालेले असतात आणि त्यांनासुद्धा माहीत असते की नेमके याच्यानंतर काय प्लाटिंग आहे, काय भानगड आहे. त्याच्यामुळे ज्या बाकीच्या काही गोष्टी आहे किंवा बाकीचे काही कमेंट्स आहे किंवा जोक आहे, जे रेग्युलर जोक आहे, पांचट जोक आहे, त्यांना थोडासा स्क्रिप्ट करायला हवं. आणि तिथून जे आहे जे समाज प्रबोधनावर प्लाटिंग असेल त्या प्लाटिंगसुद्धा बघायला लोकांना वेळ मिळाला पाहिजे. आणि त्याच्याकरता तुम्हाला जे आहे शाहीर लोकांना गणगवळणीचा राऊंड 12 वाजेच्या आत निपटवणं फार गरजेचं आहे. सोबतच जे मंडळ कार्यक्रम आयोजित करत असेल त्यांनासुद्धा जे आहे त्याच्यावर लक्ष ठेवणे गरजेचं आहे की शाहीर लोकांचे जे राऊंड आहे गणगवळणीचा तो 12 वाजेच्या आत संपायला हवा. 12 वाजेच्या आत जर राऊंड संपला नाही मित्रांनो, जर 12, 12:30, 1ला जर शाहीर स्टेजवर उभे होत असेल तर साहजिकच आहे त्यांचा गणगवळण संपतपर्यंत 4 वाजणार आहे. 4 वाजल्यानंतर दुसरा राऊंड दोन्ही शायराचा कंप्लीट होतपर्यंत 8 वाजतो आणि लगेच नंतर 9 वाजता मुजऱ्याची व्यवस्था होते, म्हणजे मुजरा घेतला जातो. म्हणजे 2 राऊंड ज्या गमतीचा आहे, ज्या गमतीला आयोजक मंडळी जवळपास 50 ते 60 हजार रुपये खर्च करतात आणि डेकोरेशनचा वगैरे त्याच्यामध्ये खर्च जर इन्क्लूड केला तर जवळपास 80 ते 1 लाखाच्या दरम्यान हा कार्यक्रम जातो. आणि 2 ते 3 राऊंडमध्ये जर कार्यक्रम खतम होत असेल तर मग मित्रांनो याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे आता जे खडा तमाशाचा क्रेज धीरे धीरे कमी होत आहे आणि हे क्रेज आता लावणी, रेकॉर्डिंग डान्स आणि कव्वालीच्या प्रोग्रामकडे वळले जात आहे. आणि खडा तमाशा हा जो प्रकार आहे हा सुद्धा खतऱ्यात येताना दिसत आहे, कारण की दिवसाचे कार्यक्रम जवळपास खडा तमाशाचे तसंच होते अगोदर. आणि आमच्या गावात जेव्हा आम्ही बघायला जात होतो तेव्हा रेकॉर्डिंग डान्स झाल्या झाल्या पहाटेसच म्हणजे जवळपास सकाळी 5-6 वाजता शाहीर लोक जे आहे ते उभे होऊन जात होते स्टेजवरती. परंतु आता 12-1 वाजेपर्यंत शाहीर लोक उभे होत नाही, तो कार्यक्रम मग कुठेही असो. तर फार मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. आणि दुसरी बाब म्हणजे असे बायांची जी गर्दी अगोदरच खडा तमाशाला कमी होत असती आणि आतासुद्धा त्याच्यापेक्षा कमी होत आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे जो राऊंड आहे तो 45 मिनिटाच्या आत तुम्हाला निपटायचा असतो शाहीर लोकांना, परंतु 45 मिनिटाच्या आत प्लाटिंग जर घेतलं तर तो राऊंड 45 मिनिटामध्ये निपटणे शक्य नसते. तर कमीत कमी 1 घंट्यामध्ये तरी तुम्ही तो निपटवू शकता आणि त्याच्याकरता प्लाटिंग होणे गरजेचं आहे समाज प्रबोधनासाठी. पण आताच्या वेळेनुसार मित्रांनो जर गणगवळणीचा राऊंड जर मित्रांनो 4:30 वाजता संपत असेल, 4 वाजता संपत असेल तर मग आयोजक मंडळी जे आहे ते प्लाटिंग घेऊ देत नाही, प्लाटिंग घेऊ देत नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही 2 गाणे घ्या, 1 गाणे घ्या, असे जे प्रथा आहे ते चालू असते. बायांना जी मजा आहे ते नेमकी प्लाटिंगमध्येच येते आणि समाज प्रबोधनाचे कार्यसुद्धा प्लाटिंगमधूनच होत असते. तर प्लाटिंग आता घेतली जात नाही. प्लाटिंगमध्ये जी मजा असायची, जे कॉमेडी असायची ती बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे भरपूर लोकांनी कानाडोळा याच्याकडे केलेला आहे. आणि आता प्लाटिंगमधून समाज प्रबोधनसुद्धा होत होतं, परंतु मंडळी जे आहे, जे आयोजक मंडळी वेळ कमी असल्यामुळे प्लाटिंग घेऊ देत नाही. प्लाटिंग घेऊ देत नसल्यामुळे त्याच्यातून समाज प्रबोधन घडत नाही आणि बायांचे सुद्धा मजा येत नाही. गाणे जे आहे मित्रांनो, गाण्यामध्ये रुची सर्वांचीच नसते. काही काही लोक प्लाटिंग बघायला सुद्धा खडा तमाशात येत असतात. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आहे गणगवणीचा राऊंड 12 वाजेपर्यंत संपणे. 12 वाजेपर्यंत जर संपले तर प्रत्येक शहराला जे आहे ते एका घंट्याचा आपला एक राऊंड आटपवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक प्लाटिंगसुद्धा करायचं आहे. एक गाणे आणि एक प्लाटिंग 1 ते सव्वा घंट्यामध्ये आरामात होत असतो. तर त्याच्याकरता महत्त्वाचं नियोजन करायचं आहे ते म्हणजे आपला जो गणगवणीचा राऊंड आहे त्याच्या गणगवळण लवकर संपली तर तुम्हाला तिथून 12 वाजतापासून जर खरी दुय्यम तुमची सुरू झाली तर लोकांनासुद्धा बघायला मजा येईल आणि जे बाकीचे कार्यक्रम ह्या खडा तमाशाची जागा घेत आहे ते सुद्धा घेणार नाही. ठीक आहे, आता हा एक पॉईंट झाला मित्रांनो. दुसरा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की वर्षातून एक वेळा जर मंडईचा कार्यक्रम कोण्या गावामध्ये होत असेल, सर्व पाहुणेपरी बाहेरून येत असतात आणि त्याच्याकरता मित्रांनो मंडईच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याकरता जवळपासचे लोकंसुद्धा येत असतात, जवळपासची प्रेक्षक मंडळीसुद्धा येत असतात. आणि त्याच्यामध्ये आता परत जे आहे ते खडा तमाशामध्ये नवीन प्रथा चालू झालेली आहे. आपण अगोदर तमाशे बघितलेच आहे, माननीय मोरेश्वरजी शाहीर, माननीय बुधाजी शाहीर, माननीय माणिकरावजी शाहीर आणि तसेच अंबादासजी शाहीर यांचे आपण अगोदर तमाशे बघितलेलेच आहे आणि आतासुद्धा बघितच आहे. फार म्हणजे अगोदर जे नीटनेटकेपणा त्यांच्या तमाशामध्ये होता, प्लाटिंग वगैरे व्यवस्थित होते, ते कार्यक्रम वेळेवर चालू होत होता, वेळेवर बंद होत होता. तर आता ते सुद्धा शाहीर जे आहे ते शायरी करत आहेत, त्यांचेसुद्धा प्रोग्राम चालू आहेत. परंतु आता ते जे जुने शाहीर आहे जास्त दिवस काही राहणार नाही, म्हणजे जास्त दिवस प्रोग्राम करू शकणार नाही. आता त्यांची जी धुरा सांभाळलेली आहे नवीन शायरांनी, आता त्यांचं जे आहे त्या नवीन शायरांना याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की जी कार्यक्रमाची वेळ आहे ते कार्यक्रमाची वेळ पाळणे फार गरजेचे आहे. जर तुम्ही कार्यक्रमाची वेळ पाळले नाही तर मग जे प्रेक्षक वर्ग आहे तो नाराज होईल आणि दुसऱ्या कार्यक्रमाकडे वळेल, रुची याच्यातून लोकांची समाप्त होईल. त्याच्यामुळे कार्यक्रमाची वेळ पाळणं फार गरजेचं आहे आणि प्लाटिंगसुद्धा तेवढेच गरजेचं आहे जेवढे गाणे गरजेचे आहे आणि प्लॅटिंग गरजेचं आहे. त्याच्याकरता टाईम असणे गरजेचं आहे. टाईम तेव्हाच मिळेल तुम्हाला मित्रांनो जेव्हा तुमचा गणगवणीचा राऊंड 12 वाजेच्या अगोदर समाप्त होईल. ठीक आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे नसा आता खडा तमाशामध्ये बघा आपल्याला भरपूर काही नवीन शायऱ्या बघायला मिळत आहे, नवीन गाणे बघायला मिळत आहे आणि जवळपास चांगले चांगले शायर कलाक्षेत्रात आलेले आहे आणि प्रोग्रामसुद्धा चांगल्या प्रकारे केला जात आहे, त्याच्यात काही दुजाभाव नाही. फक्त जी महत्त्वाची बाब आहे म्हणजे ते आहे टायमाचं बंधन. तर टायमाचं बंधन पाळणे फार गरजेचं आहे. आणि आता राहिले मित्रांनो जे खडा तमाशा चालू असते, राऊंड चालू असते, त्याच्यामध्ये काही लोक मागणी करतात किंवा आयोजक मंडळ मागणी करतात लावण्या वाजवा. तर लावण्या हा वाजवणे तुम्हाला जर आता काळाचे उपयोग वाटत असेल, वाजवल्याशिवाय मजा येत नसेल, परंतु त्या लावण्या आहे त्या आयोजक मंडळांनी कार्यक्रमाच्या शेवटी जेव्हा मुजरा झाला असतो दोन्ही शाहीचा त्याच्यानंतर आयोजित करा. कारण की तुम्ही मधातच जर लावण्या वाजवल्या मित्रांनो तर ते साऊंडचं जे सिस्टम असतं किंवा साऊंड सेटअप जो असतो तो पूर्ण साऊंड सेटअप विस्कळीत होतो. त्याच्यामुळे तो साऊंड सेटअप परत पहिल्यासारखा मिळवण्याकरता अर्धा ते पाऊण तासाचा वेळ त्याच्यामध्ये जातो. साऊंड सेट करता करता अर्धा तास त्याच्यामध्ये निघून जातो, शायरांना साऊंड मिळत नाही. सोबतच जर दुय्यम रंगात आले असाल, मधातच तुम्ही लावण्या वाजवायला त्यांना विनंती केली किंवा लावण्या वाजवायला लावल्या तर मित्रांनो कार्यक्रमाची मजासुद्धा जी आहे ते विस्कळीत होते. त्याच्यामुळे लावण्या जर तुम्हाला वाजवायच्याच आहे, दोन्ही शायरांचा मुजऱ्याचा प्रोग्राम झाल्यानंतर जे आहे आयोजक मंडळांनी लावण्या वाजवण्याकरता बोलावे, मधात लावण्या वाजवण्याकरता बोलू नये. त्याच्यामुळे वेळसुद्धा वाया जाते आणि कार्यक्रमाची सुद्धा वेळ मजासुद्धा खराब होते. त्याच्यामुळे लावणी जे आहे दोन्ही शाहीर लावण्या घेतच असतात, 2 ते 3 लावण्या प्रत्येक शाहीर घेतात. तर मुजरा झाल्यानंतर त्यांना लावण्या घ्यायला लावा, अशी तुम्ही जबरदस्ती करू नका मधातच लावण्या घ्या लावण्या घ्या वगैरे.
बाकी मित्रांनो, माझी एवढीच अपेक्षा आहे की आपल्या जे खडा तमाशा याची क्रेज वाढत राहावी आणि क्रेज नेहमीप्रमाणे राहावी, अगोदरच्या प्रमाणे राहावी. त्याच्यामुळे आपल्याला मोरेश्वरजी शाहीर, बुधाजी शाहीर, माणिकजी शाहीर आणि अंबादासजी शाहीर हे काही जे मोठे मोठे शाहीर आपल्या बघण्यात होऊन गेले आतापर्यंत, तर त्यांच्यावानी खडा तमाशा करणे गरजेचं आहे, वेळ पाळणे गरजेचे आहे. आणि नवीन शायरांना हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर जो आहे आपला गणगवळ्याचा राऊंड जो आहे तो निपटवत चला आणि बाकीचे जे काही समाज प्रबोधन प्लाटिंग असेल, गाणे असेल, ते लोकांना बघण्यासाठी वेळ देत चला, जेणेकरून ज्या आपल्या तमाशामध्ये आहे लोकांची रुची राहील. माझे एवढंच म्हणणं आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे प्रोग्राम कोणत्या गावला असेल त्याच्यामध्ये मग तो खडा तमाशाचा प्रोग्राम असो, लावणीचा प्रोग्राम असो, कीर्तनाचा प्रोग्राम असो, कव्वालीचा प्रोग्राम असो किंवा कोणता इतरही प्रोग्राम असो, तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्याची वेळ, गाव कोण्या तालुक्यात आहे, कोण्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे, कोणत्या तारखेला कोणत्या गावात कोणता प्रोग्राम आहे, सर्व माहिती दिली जाते. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.